ओम नमो भगवदेवाय वासुदेवाय नमः. तर तुमच्या मनापासून सर्वांचे स्वागत करतो आपल्या या आध्यात्मिक प्रवासात. आज आपला अध्याय आहे तिसरा. त्याच्यामध्ये कर्मयोग कसे आहे हे भगवंतांनी श्रीकृष्ण सांगितले आहे. श्रीकृष्ण कर्मयोगाची महानता स्पष्ट. तिसऱ्या अध्यायामध्ये श्रीकृष्णाने कर्मयोगाची महानता स्पष्ट केली आहे. या अध्यायात कर्म, त्याचे प्रकार आणि त्याचे फलाची चर्चा केली आहे. कर्म हे आत्मसाक्षरतेच्या मार्गावर महत्त्वाचे आहे, परंतु ते निष्काम भावनेने आहे, भगवंताच्या इच्छेनुसार करावे लागते. कर्माचे प्रामुख्याने सहा सहा मुद्दे आहे. पहिला मुद्दा, कर्म आणि योग. श्रीकृष्ण सांगतात की जो व्यक्ती निष्काम भावनेने कर्म करतो तो योगी आहे. त्याला त्याच्या कर्माचं फल न मिळता भगवंताच्या इच्छेवर विश्वास ठेवून त्याचे कर्तव्याचे पालन करणे आवश्यक आहे. दुसरा कर्माचा दुसरा प्रकार. कर्म दोन प्रकारे विभागले जातात. निष्काम कर्म म्हणजे जो कर्म करताना त्याच्या फळाच्या अपेक्षापेक्षा स्वधर्म किंवा कर्तव्य पालन करतो. दुसरं म्हणजे सकामी कर्म, जो फळाची इच्छा ठेवून कर्म करतो असा. कर्माचे उद्देश. कर्माचे मुख्यतः उद्देश आत्मसाक्षरतेचा आणि भगवानांशी संबंध जोडणे आहे. त्यासाठी कर्म फक्त स्वार्थासाठी न करता धर्म, नैतिकतेच्या मार्गावर असावे लागते. सर्वांचे कर्तव्य म्हणजे प्रत्येक व्यक्तीला त्याच्या स्थितीनुसार कर्म करणे आवश्यक आहे. कर्म त्याच्या गुणानुसार आणि कर्तव्यानुसार असावे. कर्माची निर्बंध. जो व्यक्ती फक्त स्वतःसाठी कर्म करतो त्याला बंधन आणि भविष्यासाठी कष्ट भोगावे लागतात. जो जो योगी योगी व्यक्ती हे कर्म करताना आपले मन स्थिर ठेवून कर्माचं फल भगवंताकडे सोडतात. हे अर्जुना, जो मनुष्य जगात निष्काम कर्म करत नाही त्याने भगवंताच्या इच्छेने पालन करणे आवश्यक आहे. तो पापी आणि भटकणारा ठरतो. निष्काम कर्म करणे अन्यथा धर्म आणि समाजाचा कर्तव्याच्या अडचणी येतील. अखेर भगवंताने गीतेच्या या अध्यायात श्रीकृष्ण कर्मयोगाचे महत्त्वाची माहिती देतात आणि कर्माचे पालन कसे करावे याबद्दल मार्गदर्शन करतात. रामकृष्ण हरी.